नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे अठरा जुलै. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी आज पाऊस पडणार आहे, तर कोणत्या ठिकाणी आज सूर्यदर्शन होणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण बघतोय की चंद्रपूर या भागामध्ये चंद्रपूर, आसिफाबाद, गडचिरोली, कापसी, निर्मल तसेच निजामाबाद या ठिकाणी सकाळ सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण यवतमाळ, करजाना, वाशिम, पुसद, हिंगोली, उमरखेड, जिंतूर, परभणी, नांदेड या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही सकाळी सुमारास. त्याचबरोबर जालना, चिखली, माजलगाव, बीड, परळी, परभणी तसेच अंबड तसेच संभाजीनगरच्या भागामध्ये संभाजीनगर, पैठण तसेच भगूर, गेवराई, माजलगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी सकाळच्या सुमारास पडणार नाही. त्याचबरोबर श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, अहिल्यानगरचा भाग, जामखेड तसेच खेड, दौंड, करमाळा, बार्शी, पेठ, इंदापूर, बारामती, सोलापूर, तुळजापूर, बार्शी या ठिकाणीसुद्धा वातावरण सकाळचं ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस पडणार नाही. पुणे विभागामध्ये सुद्धा जेजुरी, लोणंद, फलटण, सासवड, लवासा या ठिकाणीसुद्धा पाऊस हा नसणार आहे. फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस या ठिकाणी पडणार नाही. हलके वारे वाहण्याची त्या ठिकाणी दाट शक्यता आहे. मुंबई साईड जर बघितली आपण तर डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपात पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर कोल्हापूर, सांगली, कराड, विटा, वडूज, सातारा, पंढरपूर, सोलापूर, जत या ठिकाणी मात्र वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस पडणार नाही. काही ठिकाणी आपल्याला आज सकाळ सुमारास सूर्यदर्शनसुद्धा होऊ शकतं, तर काही ठिकाणी आपल्याला हलकेसे वारेसुद्धा वाहताना दिसू शकतात. नाशिक विभागात जर बघितलं तर नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी फक्त मध्यम स्वरूपाचा, कमी स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडू शकतो. मात्र सिन्नर, निफाड, वणी, सापुतारा, सटाणा, मालेगाव, अहवा तसेच साक्री, सेंधवा, नवापूर, नंदुरबार या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. धुळे, पारोळा तसेच अंमळनेर, एरंडेल, पाचोरा, जळगाव, भुसावळ, चोपडा या ठिकाणी कोणताही पाऊस पडणार नाही. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. शिरपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. हलके वारे वाहण्याची दाट शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर कन्नड, सिल्लोड, चाळीसगाव, अजंठा, पाचोरा तसेच मोटोला, खामगाव, म मलकापूर, जामनेर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या सकाळी सकाळ सुमारास त्या ठिकाणी पडणार नाही मित्रांनो. आपण जर बाराच्या सुमारास बघितलं तर बारा एकच्या सुमारास वातावरणामध्ये कोणता चेंज होतो आहे आपण बघू शकतो की एकच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये थोडासा हलका चेंज दिसतो, जास्त काय दिसत नाही. नाशिक विभागामध्ये इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी मध्यम स्वरूपात पाऊस पडू शकतो. तसेच अहवा, साक्री, मालेगाव, धुळे, मनमाड, चाळीसगाव या ठिकाणी सुद्धा वातावरण थोडंसं ढगाळ राहून हलक्याशा पावसाच्या सरी त्या ठिकाणी पडू शकतात. शिरपूर, सेंधवा तसेच खंडवा, नंदुरबार, नवापूर या ठिकाणी सुद्धा हलक्या पावसाच्या सरी पडू शकतात. तसेच मालेगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, संभाजीनगरच्या विभागामध्ये पठाण, पैठण, अंबड, जालना, गंगापूर, घोडेगाव, भगूर, गेवराई, पाथर्डी, बीड, खाडा, अहिल्यानगरच्या भागात राळेगाव, खाडा, जामखेड या ठिकाणी सुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा बघायला भेटू शकतात. मात्र पुसद, उमरखेड, हिंगोली, जिंतूर, परभणी, नांदेड तसेच निजामाबाद, जगदल, निर्मल, आदिलाबाद, चंद्रपूर, आसिफाबाद या ठिकाणी मात्र जोरदार पाऊस होण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मुसळधार पाऊस त्या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे एकच्या सुमारास मित्रांनो. वाशिम, यवतमाळ, करजाना, मोखाना, मखवाना या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. त्या ठिकाणीसुद्धा हलक्या स्वरूपात पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. पुसद, हिंगोली, उमरखेड, नांदेड या ठिकाणी मुसळधार पाऊस दुपारच्या सुमारास होण्याची दाट शक्यता दिसत आहे. तसेच चंद्रपूर, गडचिरोली तसेच कापसी, अहेरी, आसिफाबाद या ठिकाणीसुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे. त्याचबरोबर उमरेड, वर्धा, आर्वी, अमरावती, भंडारा, गोंदिया, गोटी, वरुड, अचलापूर या ठिकाणी मात्र कोणताही पाऊस पडणार नाही. दुपार सुमारास वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही मित्रांनो. आपण जर पुणे भागात जर बघितलं तर पुणे पुणे भागामध्ये पुणे, सासवड, पुणे, सासवड, लोणंद, फलटण या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर जेजुरी, बारामती, वडूज, सातारा या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार सुमारास बघायला भेटू शकतो. खोपोली तसेच गोरेगाव, चिपळूण, मुंबई, कल्याण, डोंबिवली, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी मात्र मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारास येत आहे मित्रांनो. तुळजापूर, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा तर काही ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर लेंडी, विजयपूर, जत, सांगली, कोल्हापूर, निपाणी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर रा राजापूर, रत्नागिरी या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. सावंतवाडी, बेलगाव, गोकाक, निपाणी तसेच काल बालकोट, तिलकोट, रायचूर, गोगी, विजयपूर या ठिकाणी मात्र मुसळधार पाऊस आपल्याला दुपार सुमारास होण्याचा दाट अंदाज या ठिकाणी येत आहे मित्रांनो. बीड, गेवराई तसेच जामखेड, काईज, पेठ, बार्शी, करमाळा, लातूर, उदगीर, अहमदापूर, परळी या ठिकाणी मात्र मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. आपण जर चारच्या सुमारास बघितलं तर चार पाचच्या सुमारास तर फार मोठा बदल त्या ठिकाणी दिसत नाही. वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, वाघाळा, उमरखेड, पुसद या ठिकाणी त्या ठिकाणीसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस चार नंतर चालूच राहील. तसेच लातूर, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी मात्र मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला सुमारे पाचच्या सुमारास पडण्याचा दाट अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे मित्रांनो. पाच वाजता या ठिकाणी आपल्याला पंढरपूर, सोलापूर, जत, विटा, कराड, सांगली, कोल्हापूर, वडूज, बारामती, इंदापूर, तुळजापूर, कलबुर्गी, अफलाजापूर, लेंडी, विजयपूर, जत या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. त्याचबरोबर चिपळूण, गोरेगाव, रत्नागिरी, राजापूर, पणजी, सावंतवाडी या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस आपल्याला पाचच्या सुमारास पडताना दिसणार आहे मित्रांनो. नाशिक विभागात जर बघितलं आपण तर नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणीसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, चाळीसगाव, कोपरगाव या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. निफाड, वैजापूर, येवला, तलवड, श्रीरामपूर, संगमनेर, गंगापूर तसेच गो घारगाव, राहुरी, घोडेगाव, भगूर, पैठण या ठिकाणी कोणताही पाऊस पडणार नाही. वातावरण ढगाळ असणार आहे. अहिल्यानगर भागात बघितलं तर अहिल्यानगरच्या शिरूर, प पारनेर, सुपे, अळकुटी, टाकळी, ढोकेश्वर, कुडगाव, खंडाळा, राळेगाव, खाडा, सुरेगाव या ठिकाणी मात्र वातावरण पावसात जरी असलं तरी तिथं कोणताही पाऊस जोरदार होणार नाही. पावसाच्या हलक्या सरी त्या ठिकाणी पडू शकतात मित्रांनो. रात्री आपण नऊच्या सुमारास जर बघितलं, नऊ दहाच्या सुमारास तर वातावरणामध्ये कोणता चेंज दिसणार आहे. तर मित्रांनो आपण इथं बघितलं तर खूप मोठा बदल त्या ठिकाणी संध्याकाळच्या सुमारास होणार आहे. जवळपास सगळ्याच भागामध्ये पाऊस हा एकदम कमी होणार आहे. तर फक्त पाथर्डी, खाडा, जामखेड, करमाळा, परांडा, कुर्डवाडी, इंदापूर, अकलूज, माहोल, पंढरपूर, सोलापूर, सांगोले तसेच अकलूज या ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्या रात्रीच्या सुमारास होताना दिसणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस रात्री आपल्याला होताना दिसणार आहे. मात्र घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर, संगमनेर, गंगापूर, घारगाव, अहिल्यानगर, राळेगाव, शिरूर या ठिकाणी मात्र कोणताही पाऊस नसेल. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. हलके वारे वाहण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. कोपरगाव, वैजापूर, येवला, निफाड, मनमाड, तलवड, कन्नड तसेच चाळीसगाव, सिल्लोड, मोहरा, अजंठा, बुलढाणा, चिखली या ठिकाणी मात्र वातावरण कोरडे राहील. कोणताही पाऊस पडणार नाही. मालेगाव, सटाणा, धुळे, एरंडोल, जळगाव, साक्री तसेच सटाणा, सापुतारा या ठिकाणी कोणताही पाऊस नसणार आहे. वणी, करपडा, नाशिक, निफाड, त्र्यंबक या ठिकाणी सुद्धा पाऊस कोणताही नसणार आहे. वातावरण ढगाळ असणार आहे. अहिल्यानगर तसेच संभाजीनगर, मुंबईचा विभाग जर बघितला आपण तर वसई, विरार, ठाणे, उल्हासनगर, नवी मुंबई, मुंबई, पेण, अलिबाग, रोहा या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. तर हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही झाली दिवसभराची अपडेट. मित्रांनो आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक व्हिडिओ अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये म्हणजे एकोणावीस तारखेला. तोपर्यंत धन्यवाद.